मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे निकष बदलणार, नवीन निकष यावर लागू होणार. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला यश संपादन करून देण्यात लाडकी बहीण योजना हा फॅक्टर गेम चेंजर ठरल्याचे दिसून आले. महायुतीला प्रचंड असे यश मिळाले आहे. निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने लाडकी बहीण योजना लागू केली होती. त्यानुसार पात्र महिलांना 1500 रुपये मिळाले होते. निवडणुकीपूर्वी राज्यातील महिलांना 5 हप्ते मिळाले आहेत. तत्कालीन मुख्यमंत्री तथा सध्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी निवडणुकीपूर्वी या योजनेमध्ये आता 1500 ऐवजी 2100 रुपये मिळणार असे आश्वासन दिले होते. मात्र आता शासनाने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पूर्ण निकष लागू केले आहेत. त्यामुळे अपात्र महिलांना सहावा हप्ता मिळणार नाही. लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवर 1 कोटी 12 लाख महिलांनी नोंदणी केली होती. त्यातील 1 कोटी 6 लाख महिला पात्र ठरल्या आहेत. ज्या महिला संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळवत आहेत, त्यांनी या योजनेसाठी अर्ज दाखल केले होते. मात्र आता सदर महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही असे बोलले जाते. संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांकडून सदर रक्कम वसूल करण्यात येणार असल्याची चर्चा जोरात सुरू आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला असेल तर सदर योजनेचा लाभ मिळणार आहे. मात्र काही एकत्रित कुटुंबामध्ये 21 वर्ष पूर्ण झालेल्या 2-3 अविवाहित मुलींनी अर्ज केला आहे. यापुढे सदर त्याचा लाभ मिळणार नाही. आता काटेकोरपणे पडताळणी केली जाणार आहे. ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे त्या महिलांनी अर्ज करू नये असे सांगितले होते. मात्र तरीही काही महिलांनी अर्ज दाखल केले होते. आता त्यांना यापुढे योजनेचा लाभ मिळणार नाही. आता घरोघरी जाऊन पडताळणी केली जाणार आहे. ज्याच्याकडे चारचाकी वाहन नोंद आहे अशा महिलांनाही आता योजनेचा लाभ मिळणार नाही. आयकर भरणाऱ्या महिलांनाही यापुढे योजनेचा लाभ मिळणार नाही. शासनाच्या कोणत्याही विभागामार्फत 1500 रुपये लाभ मिळत असल्यास त्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. सर्व अर्जाची आता फेरपडताळणी केली जाणार आहे. Double door fridge, washing machine, sports bike, चारचाकी वाहन दिसून आल्यास सदर योजनेचा लाभ मिळणार नाही.